कथा ही विनोदाकरता ऐकायची नाही. कथा कीर्तन हे विनोद म्हणून ऐकायचं नाही, कारण कथेमध्ये विनोद केला तर आपल्या घरी का थोडा हसायचं सामान्य किती साधनं आहेत. कथेमध्ये कथाच ऐकल्या गेली पाहिजे. कथा कीर्तन कशाला म्हणतात की कथेमध्ये विनोद केला म्हणजे पोट धरून हसलं म्हणजे कथा चांगली होती असं नाही. कथेमध्ये घरच्या दारच्या गावातल्या बाहेरच्या, याची सून अशी, याची सासू तशी, याचा सासरा तसा, याची बायको अशी, याची गल्ली तशी, याचं गाव तसं, याला कथा म्हणत नाही, याला कीर्तन म्हणत नाही. जेणे करुणी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. कथा ही जीवनाचं सार आहे. कथा ही जीवनाचं दुःख निवारण करते. म्हणून कथेमध्ये कधीच त्या ठिकाणी इतरत्र गोष्टी सांगू नये आणि ऐकू सुद्धा नाही. का आपलं घरच पूर्ण जीवनच आपलं विनोद करण्यामध्ये, हसण्यामध्ये, संसाराच्या कामामध्ये. घरात आपण काही सतत देवाच्याच गप्पा मारतो का, याच्या त्याच्या त्याच्या त्याच्या, आणि इथं येऊन जर आपण तेच ऐकलं तर एवढा मोठा महामहोत्सव, त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही. कथा ही जीवन सुधारण्याकरता कथा ऐकायची असते. जीवनाचं कल्याण करणारी ही कथा असते. आणि महाराज शिवकथा तर पूर्णपणे सांगू तुम्हाला कोणाकोणाचं कल्याण करते, सांगणाऱ्याचंही कल्याण करते, ऐकणाऱ्याचंही कल्याण करते आणि यजमानाचंही कल्याण करते. जो कोणी ही कथा ऐकतो ना त्याचंही कल्याण होतं. तुम्ही श्रद्धापूर्वक कथा ऐका, तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे कथा सांगणाऱ्याचंही कल्याण करते, ऐकणाऱ्याचंही करते आणि यजमानाचंही करते. म्हणून सुतजी महाराज शौनकादिकांना म्हणतात की अतः किं परम साध्यम किं वा साधनं परम साधकः दृशितस्तत्र तदीदं ब्रूहि तत्त्वतः. की साध्यम शिवपदम प्राप्ती साधनम तस्य सेवनम. हे शौनकादिक ऋषींनो, माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, येणारे जाणारे फक्त तुम्ही असं समजूच नका की तुमच्याकडून कोणी चाललंय. तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे बघत राहा. सगळ्यांनी म्हणा हर हर. वा वा. म्हणजे तुम्ही लक्षपूर्वक किती कथा ऐकता लगेच कळतं मला. जे लक्षपूर्वक ऐकत नाही त्यांना हर हर महादेव म्हणायचं नाही. मग अजून एकदा हर हर वा वा वा. तर शौनकादिक ऋषी सुतजी महाराजांना प्रार्थना करतात की साध्यम शिवपदम प्राप्ती, आम्हाला शिवपदाची भगवान भोले बाबाची कृपा आमच्यावर व्हावी, सतत आमच्यावर कृपा राहावी आणि भोले बाबाची अंती शेवटी आम्हाला शिवलोकाची आणि शिवपदाची प्राप्ती व्हावी, याकरता तुम्ही आम्हाला शिवतत्व सांगा. आणि त्या भगवान भोले बाबाकडे जाण्याकरता, भगवान भोले बाबाची भक्ती करण्याकरता आम्ही कोणतं साधन करावं? सहज विचारतो की नाही? आम्ही रोज भोले बाबाला जातो, लेणीवरती येतो, आम्ही भोले बाबाला एक लोटा जल वाहतो, बेल वाहतो. मी सांगेल तुम्हाला एक लोटा जल, बेलाचं महत्व काय आहे, भस्माचं महत्व काय आहे. तर आपण जातो, पण कधीतरी मनात येतं का की खरोखर या भगवान भोले बाबाची आपल्यावर वरद हस्त प्राप्त व्हावा, भगवंताने आपल्याकडे बघावं आणि शेवटी त्याची आपल्याला कधीतरी त्याने भेट द्यावी. कधीतरी असं वाटतं का आपल्याला? आपल्याला फक्त एकच वाटतं की एक लोटा जल वाहिलं की आमच्या घरातलं हे दुःख गेलं पाहिजे, एक बेलाचं पान वाहिलं की एक मुलगा पास झाला पाहिजे, इतकी अक्षदा तांदूळ वाहिली की याचं दुःख हे निवारण झालं पाहिजे. पण कधीतरी तुम्ही मनात विचार केला का की कधीतरी तुमच्या मनामध्ये आलं का की भोले बाबा कधीतरी तुझी सेवा करेल मी, तर तू कधीतरी आम्हाला प्राप्त हो. कधीतरी वाटलं तुम्हाला साक्षात भोले बाला बाबाला बघावं? कोणाला वाटतं? हात वर करा बरं. मग आता आता इथून पुढे देवाला काहीच मागायचं नाही. सांगू त्याला न कळता न सांगता कळतं, न सांगता तुम्हा कळो येते अंतर. निष्काम भक्ती करायला शिका. देवाला सांगायची गरज पडत नाही कोण कसा भक्त आहे आणि कोण्या भक्ताच्या मनात कोणती इच्छा आहे. निष्काम भक्ती करा, देव लगेच प्रसन्न होतो. आणि सकाम भक्ती करा, देव म्हणतो नाही याच्यासाठीच आला का. तुम्हाला सांगू का, सहज आठवलं मला म्हणून सांगते. एकदा नारदजी वैकुंठाला चालले. कुठं चालले? वैकुंठाला चालले. आणि वैकुंठाला जात असताना त्यांना एक जाता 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 भगवान विष्णूंचा नारायण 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 भजन करत असणारा एक चिंचाच्या झाडाखाली एक सुंदर भजन करत होता. कोणतं भजन करत होता? तर नारदांना वाटलं बरं झालं, चला मी वैकुंठाला चाललो तर त्या भक्ताची इच्छा काय करावी, पूर्ण करावी. तर नारदजी स्वतः होऊन त्या भक्ताजवळ गेले आणि त्या भक्ताला सांगितलं, वरम ब्रूही, अरे भक्ता, अरे तू इथे कशा करता बसला, जप करायला लागलास, तप करायला लागला, अरे तुझी काय इच्छा आहे सांग. तो भक्त म्हणला, नारदजी माझी काहीच इच्छा नाही, जीवनामध्ये फक्त भगवान परमात्म्याचे मला एकदा काय व्हावं, दर्शन व्हावं, मला एकदा काय व्हावं, त्यांचं दर्शन व्हावं, एवढीच माझी इच्छा आहे. नारदजी म्हटले मग अजून अजून काय? म्हणे नाही, एवढीच इच्छा आहे. मग नारदजी म्हटले मी वैकुंठाला चाललो तर भगवान विष्णूंना मी काय देतो आता, निरोप देतो की देवा तुमचा एक निष्ठ भक्त इथे तुमच्या भेटी करता आस लावून बसलेला आहे. तो भक्त म्हटला, कृपा होईल नारदजी, तुम्ही जर मला सांगितलं का तुम्ही संत आहात आणि संतांजवळ देवाकडे आपण कधीही काय द्यायचा, निरोप द्यायचा. असंही कोणी जर भगवान भोले बाबाच्या दर्शनाला चाललं, कोणी ज्योतिर्लिंगाला चाललं, कोणी पंढरपूरला चाललं, तर जाणाऱ्या माणसाच्या हातामध्ये आपण काय द्यायचा, निरोप द्यायचा की आमचाही काय सांगा, नमस्कार सांगा, आमचाही देवाला काय सांगा, प्रणाम सांगा. का संतांनी सांगितलं की तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. देवाला नमस्कार सांगितला पाहिजे. त्या भक्ताने सांगितलं, नारदजी तुम्ही वैकुंठाला निघालात ना तर माझाही भगवान विष्णूंना निरोप सांगा. तुम्ही सनकादिकांचेही त्या ठिकाणी ज्ञान देणारे संत आहात, तुम्ही नारदजी आहात आणि तुम्ही भगवंताचे प्रिय भक्त आहात. तर हे नारदजी, माझ्या देवाला प्रणाम सांगा आणि देवाला सांगा की हा असणारा भक्त तुमची दर्शनाची काय लावून बसलेला आहे, आस लावून बसलेला आहे, काही इच्छा नाही त्याची, फक्त तुमचं काय व्हावं, दर्शन व्हावं. नारदजी म्हटलं ठीक आहे. नारदजी गेले भगवान वैकुंठनाथाच्या दर्शनाला. भगवान वैकुंठनाथाचं भगवान विष्णूंचं दर्शन घेतलं आणि सुंदर अशा प्रकारे दर्शन घेऊन भगवान विष्णूंना सांगितलं, देवा हे भगवंत, मला तर तुमचं सतत दर्शन होतं, पण एक साधक तुमची चोवीस घंटे त्या ठिकाणी नाम जप करत आहे, सतत नारायण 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 या नामाचा तो जप करत बसलेला आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही त्याला एक वेळा काय द्यावं, दर्शन द्यावं. तर भगवान विष्णू काय म्हटले, नारदजी असं कसं माझं दर्शन सहजगत्या कोणाला होईल? त्याच्याकरता काय करावं लागतं, साधन करावं लागतं, खरं तर तपश्चर्या करावी लागते. हा की योग्यांना दुर्लभ असणारं माझं दर्शन आहे की कधी कधी लाखो वर्ष तपश्चर्या करून मी कधी कोणाच्या स्वप्नात सुद्धा जात नाही. आणि त्या भक्ताने तर आत्ता प्र त्या ठिकाणी तपस त्या ठिकाणी माझी साधना, नामाची साधना सुरू केलेली आहे. मग नारदजी म्हटले, देवा मग निदान त्याला काहीतरी निरोप तरी द्या ना. लक्षपूर्वक ऐका. नारदजी भगवान विष्णूंना काय म्हणतात, हे भगवान, मग तो भक्त तो बसलेला आहे तिथे, मग बोलू नका बोलू नका, जाणारे येणारे शांततेनं जा, ए मुलांना बोलू नका बोलू नका इथं बसलेले. बोलिये गौरी शंकर भगवान की हर हर.
जय महादेव.
लक्ष द्या माझ्याकडे. नारदजी म्हणतात भगवान विष्णूंना, देवा सहज तुमचं दर्शन नाहीये शक्य, पण निदान त्या झाडाखालच्या मनुष्याला त्याला तुमच्या दर्शनाची इच्छा आहे, तर कधी भेटायला एवढा निरोप तर द्या ना मला. तर भगवान म्हणले हो, त्याला जाऊन सांग की तू ज्या झाडाखाली बसलास त्या झाडाचे सर्व पानं जेव्हा गळतील तेव्हा मी त्याला दर्शन देईल. ते झाड काय वडाचं होतं का पटापटा पानं पडायला? ते झाड कशाचं होतं? चिंचाचं. किती पानं असतील त्याला? हा? भगवंताने सांगितलं, नारदजी जा आणि त्या भक्ताला सांगा की तू ज्या झाडाखाली बसलास त्या झाडाचे सर्व पानं गळाल्याच्या नंतर तुला भगवंताची काय होईल, भेट होईल. नारदजी तर थक्कच झाले, एवढं मोठं चिंचाचं झाड, कधी पानं पडतील त्याचे आणि कधी त्याला दर्शन होईल, पण आता काय करावं? देवाने निरोप दिला आणि जाताना पुन्हा त्या भक्ताजवळ आले. त्या भक्ताला एवढा आनंद झाला, वा नारदजी या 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 या, माझा नमस्कार आहे, नमस्कार आहे, तुम्ही सांगितलं का देवाला माझा निरोप? नारदजी म्हणतात हो, मी सांगितला ना तुमचा देवाला निरोप. मग नारदजी सांगा ना, मला भगवान परमात्मा कधी भेटणार आहेत, मला त्यांचं कधी दर्शन होणार आहे? नारदांना वाटलं याला कसं सांगू, सांगूनच जर हापकला तर.
आणि सांगूनच जर याने भक्ती करायची सोडून दिली तर कसं होईल. पण तो भक्त मला नारदजी सांगा ना, कृपा करून सांगा, खूप आतुरता लागली आहे मला भगवंताच्या दर्शनाची, मला खूप जिज्ञासा लागली आहे माझ्या भगवंताला पाहण्याची, कृपा करून नारदजी सांगा ना. नारदजींनी अगदी कमी आवाजात सांगितलं, अरे भक्ता, तू श्रेष्ठ भक्त आहेस, पण भगवंताने सांगितलं की तू ज्या झाडाखाली बसलेला आहेस ना त्या झाडाचे सर्व पानं गळाल्याच्या नंतर तुला भगवंताचं काय होणार आहे, दर्शन होणार आहे. तो इतका नाचायला लागला, एवढा नाचायला लागला. नारदजी होणार ना पण? हो होणार, शंभर टक्के होणार, म्हणजे निश्चित होणार, तुला भगवंताचं दर्शन होणार. एवढा नाचायला लागला, गाऊ लागला, भगवान नारायण की जय हो, भगवान नारायण की जय हो, जय हो म्हणून नाचायला लागला. नारदजी तिथून निघाले, महाराज निघाले. एवढा तन्मय झाला, एवढा नाचू लागला, देवाचं दर्शन होणार, देवाचं दर्शन होणार, नारायण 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 नारायण. आणि नारदजी थोडेच पुढे गेले की भगवान नारायण त्या भक्ताच्या पुढे काय झाले, उभे झाले. बोलिये भक्तवत्सल भगवान की मारा दिव्य चतुर्भुज रूप, दिव्य शंख चक्र पद्म गदा भगवान नारायणाच्या हाती, श्याम वर्ण.
जय।
आणि भगवान नारायणाने तेवढ्यात त्याला काय दर्शन दिलं. आणि त्या भक्ताला तर एवढा आनंद झाला, तो साष्टांग दंडवत घातला त्या भक्ताने की एवढा दर्शन झालं एवढ्या लवकर. आणि नारदाला काय वाटलं की अरे त्या भक्ताची काय अवस्था झाली असेल, एकदा मागे फिरून तरी बघावं की कधी ती पानं गळतील. आणि मागे फिरून नारदाने पाहिलं तर साक्षात चतुर्भुज भगवान परमात्मा तिथे काय झालेले, प्रगट झालेले. त्या भक्ताला जवळ घेतलेलं, त्याने भगवंताचे चरण धरलेले आणि सतत तो भगवंताकडे दिव्य दृष्टीने बघून आधी त्याचं तृप्त होऊन तो नेत्र अश्रूने भगवंताचं दर्शन करू लागला. नारदजी परत आले, म्हणे देवा काय खोटं बोलता म्हणे तुम्ही, इथं लक्षात हे सांगायचंय मला, देवा काय खोटं बोलता म्हणे तुम्ही, तर मला आत्ताच सांगितलं होतं येताने की तो भक्त ज्या झाडाखाली बसला त्या झाडाची सर्व पानं गळाल्याच्या नंतर त्या भक्ताला मी दर्शन देईल, आणि तुम्ही तर माझ्या पाठीमागेच आलात. तर भगवंताने सांगितलं, नारदा मी भक्ताचं तप बघत नाही, किती काळ तो तप करतो, किती काळ तो साधना करतो ते बघत नाही, तो काय वाहतो मी ते बघत नाही, मी त्याचं भक्ती फक्त त्याचं प्रेम बघतो आणि फक्त त्याची काय बघतो, श्रद्धा बघतो. आणि त्याला किती माझ्या दर्शनाची ओढ आहे, किती जिज्ञासा आहे, मला देव भेटावा, मला देव भेटावा. त्याला एवढा आनंद झाला, तुम्ही सांगितलं देव भेटणार, देव भेटणार, तर मला सुद्धा त्याला भेटायची त्या ठिकाणी आतुरता लागली. आणि त्याला
जग का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, मेरे जीवन की अनमिट कहानी है तू, तेरी शक्ति अपार, तेरा पावन है द्वार, तेरी पूजा करूं मेरा जीवन आधार, धूल तेरे चरणों की लेकर जीवन को साकार किया।
जय हो,
हे शंभू।
स्वामी हेतू अंतर यामी होतो. महाराज देव देवाला सांगायची गरज पडत नाही, फक्त त्याला आपली काय पाहिजे? आतुरता पाहिजे. त्याला पाहण्याची आपली काय पाहिजे? इच्छा पाहिजे. आपण त्याला कधी पाहण्याकरता एक लोटा जलच वाहत नाही, वाहतो का? आता इथून पुढे त्याला पाहण्याकरता, त्याची प्राप्ती करण्याकरता एक लोटा जल रोज व्हायचा. असा येईल तुमची श्रद्धा. बघा, भगवंत आपली भाव पाहतो, भगवंत आपली श्रद्धा पाहतो. म्हणून शौनकादिकांनी सुतजी महाराजाला त्या धर्मराज प्रयागराजमध्ये विचारलं की साध्यम शिवपदम प्राप्त्यम, त्या भगवान भोले बाबाची प्राप्ती करण्याकरता आम्ही कोणतं साधन करावं? तर सुतजी महाराज म्हणतात त्या ठिकाणी तुम्ही साधन करा श्रवण, कीर्तन आणि मनन. काय करा? एक अगोदर bhagwat katha ऐका, त्याचं तुम्ही कीर्तन करा. बघा तुम्ही आता आपण सत्संग करतो म्हणजे ही कथा आहे, आणि या सत्संगामध्ये त्या ठिकाणी महाराज आपण टाळ्या वाजवतो, मुखाने शिवाय नमः, हर हर महादेव हे जे आपण संकीर्तन करतो, भजन करतो, हे आपल्याकडून काय घडतं? कीर्तन घडतं. पण कथा ऐकल्यानंतर इथेच कथा ऐकायची, सोडून द्यायची, घरी रिकाम्या हातानंच जायचं, असं नाही करायचं. घरी गेलात ना तर त्या कथेचं काय करायचं? मनन करायचं. काय करायचं? मनन करायचं. म्हणजे आजच्या कथेमध्ये काय सांगितलं, आजच्या कथेमध्ये कोणती कथा होती की त्या चिंचाच्या झाडाखालचे पानं कधी पडली असते, पण त्याची आतुरता किती होती की बघा ना, आणि देव भेटणार, देव भेटणार एवढा आनंदाने तो नाचू लागला, तर एका क्षणात देवाची काय झाली? तशी तर युगानुयुगे होत नाही, पण देव त्याचा भाव पाहतो, देव त्याचा विश्वास पाहतो, देव त्याची श्रद्धा पाहतो आणि एका क्षणात देव त्या भक्ताच्या पुढे काय होतो? उभा होतो. असा घरी गेलात ना तर मनन करायचं. पण त्या ठिकाणी सांगितलं की मनसा मननम तस्य महासाधनमुच्यते, श्रोतव्यः कीर्तितव्यश्च मंतव्यश्च महेश्वरः. त्या ठिकाणी शौनकादिक ऋषी म्हणले, ठीक आहे सुतजी महाराज, तुम्ही सांगितलं श्रवण करा, मनन करा, कीर्तन करा, पण जर कोणाला ऐकायला आलं नाही तर त्याने श्रवण कसं करायचं? बरोबर आहे. ज्याला ऐकायला आलं नाही त्याला कथा कशी ऐकता येईल? ऐकता येईल का कथा? आणि ज्याला ऐकायला येत नाही त्याला बोलता येत नाही, मग त्याला कीर्तन सुद्धा करता येणार नाही. आणि ज्याला ऐकायला येत नाही, बोलता येत नाही, मग तो मनन कसं करणार? बरोबर आहे की नाही? म्हणून सांगते तुम्हाला, कथेला आलात ना तर हाताने टाळी वाजवत जा, मुखाने हर हर महादेव म्हणत जा, शिवाय नमः म्हणत जा. नाहीतर सांगू का तुम्हाला, आता जे बहिरे आहेत, आता जे मुख्य आहेत, जे पांगळे आहेत, ज्यांना हात आहे, ज्यांना पाय नाही, ते कशामुळे झालेले सांगू का तुम्हाला? एक न ऐकलेली कथा सांगते तुम्हाला.
तुम्ही ऐकली असेल संत वाङ्मयामध्ये सगळ्यांना माहीत आहे की शांतीचे सागर असणारे पैठण निवासी नाथ महाराज. माहित आहे ना सगळ्यांना? पैठण कोणा कोणाला माहिती आहे? हात वर करा. पैठण कोणालाच माहित नाही का? ज्याला माहित नाही त्यांनी हात वर करा. ज्याला माहित नाही त्यांनी. बाप रे बाप, अहो पैठण खूप जवळ आहे. ऐका माझं महिला मंडळ, मी तुमच्याकडे किती वर्षांना येते ना, भरपूर वर्ष झाले ना. माझी तुम्हाला विनंती राहील, जा तुम्ही पैठण क्षेत्राला जा. गोदावरीचा तट आहे की भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान वसती गोदावरी तीर. गोदावरीच्या तीरी पैठण क्षेत्र आहे, जिथे श्री संत एकनाथ महाराजांचा काय झालेला आहे, अवतार झालेला आहे. नाही तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करता आली नाही ना, तर तुम्ही पैठणला जा, तिथे बारा ज्योतिर्लिंग आहेत. नाही तुम्हाला सर्व तीर्थाचं स्नान करता आलं तर जा तुम्ही तिथे गोदावरी गंगा आहे, सगळ्या तीर्थाचं स्नान केल्याचं काय मिळेल तुम्हाला? पुण्य मिळेल.